नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम मराठी न्यूजवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अपमानाचा राग मनात ठेवून तरुणीची दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. आठ महिन्यांपूर्वी मृतक धनश्री पेटकर हिने आरोपीच्या गाडीला स्टेट बँक चौकात ठोस मारली होती. यावेळी आरोपीला नागरिकांकडून बेदम मारहाण करण्यात आली. या अपमानाचा राग मनात ठेवून बदला घेण्यासाठी आरोपीने धनश्रीची दगडाने ठेचून निर्घृण हत्या केल्याची बाब उघडकीस आली आहे. यवतमाळच्या मादनी रोडवरील बोरगाव डॅमजवळील जंगलात आरोपीने हे कृत्य केलं. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान या प्रकरणातील मृतक धनश्री पेटकर ही पाच डिसेंबरला पेपर सुटल्यानंतर घरी परतली नव्हती. आठ महिन्यांपूर्वी झालेल्या घटनेनंतर आरोपी याने मृतक धनश्री सोबत जवळीक करीत मैत्री निर्माण केली होती. कॉलेजमध्ये जात येत असताना ते एकमेकांशी बोलत असत. घटनेच्या दिवशी तिला कॉलेजमध्ये पेपर देण्याकरिता सोडले आणि पेपर किती वाजता संपतो, तुला घ्यायला येतो असं सुद्धा सांगितलं. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता वाधवानी कॉलेजमधून मृतक धनश्री बाहेर आल्यावर तिला शेतातील मजुराला पैसे द्यायचे होते. आपण आधी तिकडे जाऊन येऊ असं सांगितलं. यावेळी तिने चल मी पण सोबत येते असं म्हटलं. त्यानंतर आरोपी आणि धनश्री गाडीवर गेले. मात्र आरोपीने बोरगाव घाटात गाडी थांबवली आणि तिला जाब विचारण्यास सुरुवात केली. माझ्यासोबत केलेल्या अपघातामुळे मला लोकांनी मारहाण केली होती. तुझ्यामुळे मला लोकांनी मारले व तू सुद्धा नेहमी माझ्याकडे पाहून हसते आणि मला चिडवतेस असे म्हणत तिला धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. त्यानंतर धनश्रीला जमिनीवर पाडून जवळ असलेला दगड उचलून आरोपीने तिच्या डोक्यात टाकून तिची हत्या केली. या प्रकरणी पुढील तपास सध्या ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे. मात्र किरकोळ कारणावरून झालेल्या या हत्येमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तरीही ही वार्ता ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे याबाबत हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या सी एम मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.